हा हाके येड तो येड, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय.
लक्ष्मण हाके मनोज जरांगे पाटलांवर तुटून पडणारे. जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी लावून धरली, तेव्हापासून मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजावर जहाल विधान करताना लक्ष्मण हाके पाहायला मिळत आहेत. मराठा आरक्षणाला विरोध आणि जरांगे पाटलांवर टीका हाच हाकेंचा एकमेव धंदा आहे का, अशी चर्चा रंगू लागली. त्यातच जेव्हा आता सरकारनं मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या तेव्हापासून हाके हे अस्वस्थ झालेत. त्यांनी आंदोलनाचं अस्त्र उगारलंय. या दरम्यान एका सभेत बोलताना आमची अकरा पोरं लग्नासाठी तयार आहे, तुमच्या मुली द्या असं म्हणत हाके काहीतरी बेताल बोलून गेलेत. हे त्यांना चांगलंच महागात पडले. एकदा हाके काय म्हणाले होते ते एकदा पहा.
कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातली क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का? आता पाटील शान्नव कुळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा.
आता यावरून संतापाची लाट उसळली असून ॲडव्होकेट Yogesh Kedar यांनी लक्ष्मण हाके यांचा पानउताराच काढलाय. तसंच हाके यांना दिसेल तिथे तुडवण्याचा इशारा देखील दिलाय.
संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे, हा हाके येड येड हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. अरे हाके, तुझ्या बापाला सांग, तुझी जर बहीण शिल्लक असल, तुझी मुलगी शिल्लक असल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन जाणार आहे का? आता ओबीसी मध्ये आहे ना बागवान, मुसलमान जातातली. छगन भुजबळची एखादी जर नात असेल तर छगन भुजबळ एका गरीब नाभिकाच्या घरात सुईरीक भाकर घेऊन जातोय का तुझ्या इथं? तुम्ही ऑलरेडी ओबीसी आहेत ना. हा, वाघमारेची एखादी जर पोरगी आहे तर तुम्ही नंदीवाल्याच्या घरी सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन? काय बोलतोय हाके? अरे आजपर्यंत मी तुला हाके म्हणून आदरानं बोलत होतो, पण तू माझ्या जातीच्या आणि आमच्या माया बहिणींच्या बाबतीत अपमानजनक बोलतोयस. एक दिवस असा येईल, तू समोर ज्या दिवशी भेट, तुला दोन थुबडीत नाही आणलं तर माझ्या बापाचं नाव बदलणार. अरे हाके, तुला कळलं पाहिजे, सुईरीक हा पार्ट वेगळा आहे. सुईरीक ही भाकर घेऊन आम्ही मराठा आणि कुणब्याची आमची सुईरीक होती, अधिकृत होती. धनगरांची धनगरा धनगरात होती आहे, लक्षात घे. धनगराची पोरगी काय मुसलमानाच्या देत नाहीत भाकर घेऊन, त्याला आंतरजातीय विवाह म्हटलं जाते. हा, ओबीसी मधल्या ज्या काय तीस चाळीस पन्नास साठ जाती आहेत, साडेतीनशे जाती आहेत, हे एकमेकांच्याकडे काय सुईरी घेऊन जाते बाप मुली मुलीकड? काय बोलतोस तू हाके? तुला अक्कल पाहिजे. तुला कुणाच्या पंपावरचा चालू झालायस तू मला माहिती आहे, कुणाच्या पैशावर तू एवढं बोलायला लागलास मला माहित आहे. आणि सगळ्यात मूर्ख म्हणजे आमचा हा आमचे नेते आहेत.
असल्या लोकांचं ऐकून घ्यायला लागलाय. आम्ही लक्षात घ्या, सांगतोय, शांततेच्या मार्गाने आजही सांगायला लागलोय. हाके, तुमची ही फालतू बडबड बंद करा. पुन्हा म्हणू नका की मराठ्यांनी माझ्यावर अन्याय केला आणि मराठ्यांनी असं केला, माझ्या एका धनगराच्या पोराला असं केला. अरे धनगर समाजाला एक कळलंय आता की तू आमच्या माता माऊलींच्या आणि आमच्या महिलांच्यावर अश्लाघ्य भाषा करायला लागलायस. कधी तुझ्या आमच्या जातीच्यावर आम्ही गेलेलो नाही. धनगरांच्या बाबतीत आम्ही कधीही वाकडं बोललेलो नाही. मी तर अभिमानानं मिरवलंय, माझ्या गळ्यात धनगरांनी माळ घातलेली आहे. तू मराठवाड्यात आमच्या येऊन असं जर काय पेरणी करत असशील तर तुझे प्रत्येक पत्ते खोलणार आणि काय व्हायचं ते होऊ द्या. चला एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर, लक्षांना माझ्या समोर यावं आणि सांगावं तुझी पोरगी तू द्यायला तयार आहेस का आज मुसलमानाच्या. चल.
Bureau report, Maharashtra news twenty four.